नमस्कार, मी गीतांजली केकरे ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत प्रवासी आणि एस टीमध्ये दुवा म्हणून काम करतीये प्रमोद तेलवेकर. रथसप्तमी निमित्त राज्य परिवहन महामंडळाच्या आगारासह बस स्थानकामध्ये प्रवासी दिन साजरा करण्यात आला. कोडोली बस स्थानकामध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायत पन्हाळा तालुक्याच्या वतीनं प्रवासी दिन साजरा करण्यात आला. राज्य परिवहन महामंडळाच्या कोल्हापूर आगाराचे व्यवस्थापक प्रमोद तेलवेकर यांच्या हस्ते गाडीचं पूजन करण्यात आलं. यावेळी ग्राहक पंचायतीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आगार व्यवस्थापक प्रमोद तेलवेकर, स्थानक प्रमुख उमेश शिंदे, एस टीचे निवृत्त अधिकारी सुरेश कुलकर्णी, चालक, वाहक, स्वच्छता कर्मचारी फाळके यांचा सत्कार करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रवाशांनाही प्रवासी दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे पन्हाळा तालुकाध्यक्ष कृष्णात जमदाडे यांनी प्रवासी दिनाचं महत्त्व सांगून एस टीच्या सेवा अधिकाधिक प्रवासीभिमुख हव्यात यासाठी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. आगार व्यवस्थापक प्रमोद तेलवेकर यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायत एस टी महामंडळाच्या कामातील त्रुटी दाखवून देतानाच एस टीच्या प्रवासी हिताच्या कारभाराला पाठबळ देत महामंडळ आणि प्रवासी यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करत असल्याचं सांगितलं. एस टी महामंडळातील सर्वच घटक प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य सार्थ ठरण्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी नमूद केलं. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे पन्हाळा तालुका उपाध्यक्ष शरद शेडगे, संघटक कृष्णात हिरवे, सचिव भीमराव पाटील, सहसचिव दत्तात्रय बोबडे, कोषाध्यक्ष राहुल हुजरे, माजी अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे, सदस्य नितीन पाटील यांच्यासह प्रवासी उपस्थित होते.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.